आईच्या गावात ती बघा बेकार पाऊस आला आहे रे. तेव्हा तिकडे काका की नार ना, नागर जातात त्यांचीच व्हिडिओ काढायला गेलो तुम्ही, तिकडनं आता आलोय. तुला दिसते का नाही किरवी? आता ना तुम्ही व्यवस्थित बघा, व्हिडिओच्या सेंटरला फक्त बघा, ठीक आहे. येऊ दे पाऊस भाई, पावसात भिजायचं. तर बघूया भाजीची काय उगवली काय. अरे हा आईच्या गावात दक्ष बघ काय. आता गेलो तो बैल धराय, नागर धराय, त्याची व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर बघा. हे आहे कोकणी म्हारक्याचं घर आणि ही आपली विहीर आणि कोकणी म्हारक्याच्या घराच्या आसपासचा परिसर हा असा आहे. आता आता मम्मी ओरडेल मला. हा का नाही नाही निघायचं लगेच, निघायचं लगेच. तिकडे भाजी जोर केलीच व्यवस्थित? हा सो केलीच सोप ना? हा ठेवतो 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 आई. नाही आता निघतो आम्ही आता. हे बघा आता मम्मी, आता आम्ही निघतोय. आईच्यावर वारा विरा भारी सुटला यार. दक्षू ये, हा आपला भदभद आंबा, ही आपली विहीर आणि ही सगळा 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 नेचर भाई, नेचर भाई. आता मम्मी मला सकाळी उठल्यावर सांगतोय चल चल दुपारी आपल्याला निघायचं आहे म्हणून. इकडे आमची एक जमीन आहे, तिकडे पप्पानी भाजी पेरले. तर भाजीला अरे मम्मी कसा र दक्षू कसा, चल मरून दे ज्या आयला वरून गेलो आपण असा. तर त्या कंपनी भाजी पेरली मम्मी बोलले पप्पांनी. तर ते आता बघूया मम्मीने हे सर्व आता केलंय. येऊ दे पाऊस भाई, पावसात भिजायचं. तर बघूया भाजीची काय उगवली काय. अरे हा आईच्या गावात दक्ष हे बघ काय भारी र. काय ते सांग जरा, थांब तिकडे थांब. काय घोमाडा भोमेडा, इट्स भोमेडा घोमेडा काय काय बोलतात, मुंग्यांचं वारूळ. तर ही पप्पाने भाजी पेरले. सो आता आम्ही निघालो मुंबईला. सो हे केले कारण कोंबड्यांसाठी, कोंबडी वगैरे जाऊ नये त्याच्यामध्ये किंवा वाऱ्या बिऱ्यान ते पडू नये भाजी, त्यासाठी केले. सो अशा प्रकारे कोकणात
पाऊस बघ तिकडे कसला आला.
दक्ष बोलतो पाऊस आला, बघूया आता. आईच्या गावात ती बघा बेकार पाऊस आला आहे रे. तेव्हा तिकडे काका की नार ना नागर जातात त्यांचीच व्हिडिओ काढायला गेलो तुम्ही, तिकडनं आता आलोय. सो ती व्हिडिओ सुद्धा बघितली नसेल तर चॅनल व्हिजिट करून ती व्हिडिओ सुद्धा बघा. अरे झाडं बिडं का हलतात बघ, बेकार पाऊस आला. चल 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 लवकर आता मला इथं जाशील खाली. चल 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 पटकन चल. आता इथं बांधला कुठे काय मम्मीन कळत नाही, तसा वरती केला आणि निघाल. हा निघालो मग आता काय करणार. आईला पाऊस बघा कसला आलाय. का काय काय आंबा आणले आणले मी जाऊन, व्हिडिओ पण बनवली भाई मी. पाऊस फायनली आलेला आहे. कुठला कुठला बांबू? हा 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 ना हा ना हा ना हा. हे मम्मी कधी बस एवढाच ना? नाही म्हणतो हा दक्षू आता पकड पकड दक्षू व्हिडिओ पकड. तर माझा पाऊस पण मम्मी म्हणते का कधी ना धर्माचा जोड आहे र. हा असा ठेवा म्हणते आज बस एवढाच ना. हा बस झाला, चल, चल. अशा प्रकारे कोकणात आता पाऊस आलेला आहे आणि पावसात हे करते कर मम्मी मागे लागले माझ्या. हा ठेवला आता तिकडे मागे गेलो होतो, तिकडे अजून सामान होतं बरे पाऊस बिऊस आलेला आहे आलेला आहे. किती फास्ट बोलू यार मी, काय काय सांगू दक्षू. अशा प्रकारे पाऊस पण किरवी वगैरे वरती आली की जा बघायला. दक्षू किरवी आली वरती दक्षू.
खरंच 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 किरवी आली. ठीक आहे, मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. गाईस तुम्हाला थांब दक्षू पुढे नको जाऊ. तुला दिसते का नाही किरवी? आता ना तुम्ही व्यवस्थित बघा, व्हिडिओच्या सेंटरला फक्त बघा. ठीक आहे, तुला दिसत नाही म्हणजे माझी नजर भारी आहे. त्या दोन एकच आहे, एकच आहे, एकच आहे. बिलाच्या बाहेर आहे का लांब आहे रे? बघ जरा. थांब थांब, झूम करतो नाही तर पब्लिक हा काय पण दाखवतो. व्हिडिओच्या सेंटरला बघा, बिल आहे ना तिथं, बिल आहे की तिथं जवळ? जवळ जाऊया, जवळ जाऊया. हा थांब, मी कॅमेरा आईच्या गावात ती जाणार. दुसरी कुठे आली की बघ जवळपास, नाही तर आपण लांब बघायचो. बिलाच्या लांब असली ना तर मजा येईल. हे बघा, सर सॉरी माझं लक्ष नव्हतं. थांब थांब, जाऊ नको, जवळ जाऊ नको. बिल आहे मला तिथे खालती, मला माहिती आहे. कुठे आहे कॅमेरा? सॉरी सॉरी, मी ॲक्च्युली बाहेर बघायचं ना, तिथं बिल आहे, पेरेल आहे मला माहिती आहे. आता ते काका लांब आहेत, आपण जाऊ शकतो आतमध्ये. तू एक काम करशील दक्षू, एक ढिपूल उचल आणि त्या बिलावर टाक ढिपूल. गेली मी याला आज. जशी की आता ही तुम्ही व्हिडिओ बघताय तर ती आणि ही वारुळाची व्हिडिओ जर एकसाथ केली तर व्हिडिओ खूप मोठी होत होती. म्हणून ही किरवी पकडायची, किरवी गरवायची, किरवीला बिलातून वरती कसं काढतो, तिला गरवणे म्हणजे काय, कशा कशाने गरवलं जातं, यावरती व्हिडिओ अपलोड केले. ती नेक्स्ट व्हिडिओ आहे, ह्यामध्ये मिक्स नाही केले. सो ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या आणि कशा प्रकारे कोकणात किरव्या पकडतात ती सुद्धा व्हिडिओ बघा. Bye bye.